Hello friends, Delish marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी खास अशी हेल्दी स्नॅकची रेसिपी आणलेली आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये चाट खायची इच्छा सगळ्यांनाच होते, पण हा चाट अगदी हेल्दी आहे आणि बनवायला तर एकदम सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथं मी 50 ग्रॅम मखाने घेतलेले आहेत. अतिशय पौष्टिक असे हे मखाने असतात. परत बघा, मसाल्यांमध्ये पाव चमचा तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा चाट मसाला. थोडीशी शेव आहे, शेव ऑप्शनल आहे. परत कांदा आहे बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर आहे आणि लिंबू. तर सगळ्यात आधी आपण एक पॅन घेतला, याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. आणि यामध्ये आपण सगळे मसाले घालणार आहोत. गॅस फ्लेम अगदी लो ठेवायचे आहे, नाहीतर सगळे पावडर मसाले आहेत पटकन करपू शकतात. आता लगेचच आपण याच्यामध्ये मखाने घालणार आहोत. मखाने पौष्टिक असतात कारण की याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, आयर्न भरपूर असतं आणि फायबरची मात्राही खूप असते. त्यामुळे लहान मुलांसाठी पौष्टिक असा हा एक स्नॅकचा प्रकार होऊन जातो. बघा, आता मखाने अगदी मऊ आहेत. आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस फ्लेम लोच ठेवायचे आणि लो फ्लेमवर आपल्याला 5 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आता व्यवस्थित कुरकुरीत असे मखाने आपले चांगले रोस्ट झालेले आहेत. आता आपण मखाने थंड करून घेतलेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. लो फ्लेमवर रोस्ट केल्यामुळे बघा, थंड झाल्यावरही अगदी कुरकुरीत हे मखाने राहिलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर घालून देऊयात आणि लिंबू पिळून देऊयात. अगदी झटपट आणि सोपा असा हा चाटचा प्रकार आहे. परत आपण याच्यामध्ये शेव घालून देऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो घालू शकतात किंवा कोबी घालू शकता, आणखी हेल्दी असं हे चाट होऊन जाईल. आता फक्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे चाट सर्व करायचं आहे. तर बघितलं फ्रेंड्स, किती झटपट असं आपण हे मखाना चाट तयार केलेलं आहे. लहान मुलांना तर खूपच आवडणार नाही आहे आणि अगदी हेल्दी असं हे चाट आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. Thank you.